श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केली जाते, तसेच भक्त या दिवशी उपवास देखील करतात आणि चंद्रोदयाच्या वेळी हा उपवास सोडला जातो. 2025मध्ये ऑक्टोबर महिन्यातील संकष्टी चतुर्थी ही यंदा शुक्रवार 10 ऑक्टोबर या दिवशी आलेली आहे. दरवर्षी आश्विन महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला वक्रतुंड संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. हा दिवस गणपती बाप्पाला समर्पित आहे. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केली जाते, तसेच भक्त या दिवशी उपवास देखील करतात आणि चंद्रोदयाच्या वेळी हा उपवास सोडला जातो. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी या दिवशी बाप्पाची मनोभावे पूजा केली जाते. वक्रतुंड संकष्टी चतुर्थी ही खूप महत्त्वाची आणि विशिष्ट मानली जाते. चतुर्थीची सुरुवात ही गुरुवार 9 ऑक्टोबर रोजी रात्री 10:55 सुरू होत आहे आणि शुक्रवार 10 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 7:38 संपेल. यामुळे संकष्टी चतुर्थी ही शुक्रवार 10 ऑक्टोबर या दिवशी साजरी केली जाणार आहे. या दिवशी चंद्रोदय हा रात्री 8:13 असणार आहे. चंद्राचं दर्शन घेऊन आणि त्यानंतर आपल्याला चंद्राची पूजा करून मग आपला उपवास जो आहे तर तो सोडायचा असतो. या संकष्टी चतुर्थीला सकाळी लवकर उठावे, सर्व आवरून झाल्यानंतर गणपतीचे स्मरण करून दिवसाची सुरुवात करावी. शक्यतो पूजा करताना पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करावे. त्यानंतर पंचोपचार पूजा करून गणपतीची पूजा करावी. यावेळी गणपतीला पिवळे फुले, फळे, मोदक, दुर्वा, घास अर्पण करावा. शेवटी आरती आणि नैवेद्य दाखवून गणपती बाप्पांची पूजा करावी. संध्याकाळी आरती करावी. पूजा आणि विधी केल्यानंतर रात्री उपवास सोडावा. अशा पद्धतीने आपल्याला हा संकष्टी चतुर्थीचा उपवास जो आहे तर तो करायचा आहे. गणपती बाप्पाला विघ्नहर्ता म्हणून ओळखले जाते. संकष्टी चतुर्थीला हे व्रत केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात असे म्हटले जाते. गणपती बाप्पाला सद्गुणी, बुद्धी आणि समजूतदाराचे प्रतीक मानले जाते. त्यांची पूजा केल्याने जीवनात सकारात्मक बदल होतात आणि ते दिसून येतात. बुद्धिमत्ता विकसित होते आणि या दिवशी उपवास केल्याने कुटुंबामध्ये संपत्ती, समृद्धी, आनंद, शांती आणि सौभाग्य आणते. संकष्टी चतुर्थीचे उपवास करणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानले जाते. चंद्रोदयानंतर उपवास सोडणे फायदेशीर मानले जाते. त्यामुळे संकष्टी चतुर्थीचा उपवास हा घरातील प्रत्येक महिला हा आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि सुखी संसारासाठी करत असते. तुम्हाला उपवास असेल किंवा नसेल, पण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी घरातील कोणत्याही व्यक्तीने मसूर डाळीचा हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करावा.
तर मसूर डाळीचा हा उपाय कशासाठी करायचा आहे? या उपायाने काय होईल तर शत्रू तुमच्यासमोर गुडघे टेकवेल, घरामध्ये पैसाच पैसा येईल, इच्छा पूर्ती होईल असा हा प्रभावी उपाय आहे. हा जो उपाय आहे तर हा तुम्ही जर केला तर घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, आलेला पैसा हा टिकेल आणि देवी लक्ष्मीची विशेष कृपा ही आपल्यावरती होईल, श्री गणेशाची कृपा ही आपल्यावरती होईल. गणपती बाप्पा हे सर्वांचेच लाडके आणि आराध्य दैवत आहे. लहानातील लहान मुलांपासनं ते मोठ्यातील मोठ्या वयोवृद्धांपर्यंत प्रत्येकजण श्री गणेशाची पूजा करत असतो. श्री गणेशाची पूजा केल्यामुळे व्यक्तीच्या जीवनातील संकटे आणि विघ्न हे आपोआपच दूर होत असतात. पण आपल्या आजूबाजूला अशी काही जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात ना, त्यांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही आणि याच लोकांना आपण शत्रू किंवा शत्रुपीडेचा त्रास असं म्हणत असतो. ही लोकं तुम्हाला माहीत असतात किंवा कधी माहीत नसतात. त्यामुळेच आपल्या जीवनामध्ये हा जो काही शत्रुपीडा, शत्रुबाधा, शत्रुत्रास यासारखे त्रास तुमच्या जीवनामध्ये आहे तर त्यासाठी हा उपाय करून बघा, तुम्हाला याचा चांगला फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. बघा काय होतं, ज्यावेळेस या पवित्र तिथी जवळ येतात त्यावेळेस घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतात आणि हे आपल्याला जाणवत देखील असतं, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करत असतो. त्यामुळेच या पवित्र तिथींवरती केलेले उपाय आणि केलेल्या सेवा या नक्की फलदायी आणि यशस्वी अशा ठरत असतात. तर आता उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण जाणून घेणार आहोत. यासाठी तुम्हाला लाल मसुराची जी डाळ असते बघा तर ती तुम्हाला लागणार आहे. आता हा उपाय संकष्टी चतुर्थीच्या दिवशी दिवसभरामध्ये सकाळी संध्याकाळी ज्या वेळेमध्ये तुम्हाला टाईम असेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. तर आता सर्वात प्रथम आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध आणि हळद टाकून त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. रोजची आपली जे काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे. श्री गणेशाची मूर्ती एका तामणामध्ये किंवा ताटामध्ये ठेवायची आहे आणि गणेशाच्या मूर्तीवरती 11 वेळेस पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर हे पंचामृत मुलांना पिण्यासाठी द्यायचं. यामुळे मुलांच्या बुद्धीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होत असते. गणेशाची मूर्ती व्यवस्थित पुसून स्वच्छ जागेवरती ठेवायची आहे. गणेशाला हळदी, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य अर्पण करायचं आहे. आरती करायची आहे आणि त्याचबरोबर गणपती अथर्व शीर्षम किंवा गणेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. तुमची जी काही इच्छा असेल ती श्री गणेशाला सांगायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. यासाठी तुम्हाला एक ताट किंवा एक प्लेट घ्यायची आहे. आता इथे तुम्हाला प्लॅस्टिकचे ताट किंवा प्लॅस्टिकचं प्लेट सोडून तुम्ही दुसरं कोणत्याही धातूचं भांडं जे आहे तर ते घेऊ शकता. स्टील घ्या, पितळ घ्या, काचेचं घ्या, चालेल, काही अडचण नाही. थोडंसं कुंकू तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्या कुंकवामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून त्याचं तुम्हाला थोडासा गंध तयार करून घ्यायचा आहे आणि त्या कुंकवाच्या साहाय्याने प्लेटमध्ये एक स्वास्तिक काढायचं आहे.
स्वास्तिक हे व्यवस्थित काढायचं, मध्ये जे 4 डॉट असतात तेही द्यायचे, कडेने ज्या 2-2 रेषा असतात तर त्याही द्यायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला त्या प्लेटमध्ये जी आपण लाल मसुराची डाळ घेतलेली आहे तर ती ठेवायची आहे. लाल मसूर जे असतात ना तर ते मंगळ ग्रहाचं कारक मानलं जातं आणि ज्या वेळेस आपला मंगळ ग्रह हा स्ट्रॉंग असतो त्यावेळेस जीवनामध्ये कधीच कोणतीच अडचण ही आपल्या पुढे येत नाही. मंगळ ग्रह हा धन, संपत्ती, पैसा, वैभव हे आपोआप सर्व आपल्याला देत असतो. मंगळ ग्रह जर आपला कुठे कमजोर असेल तर जीवनामध्ये सतत अडचणी आणि चिडचिड जी आहे तर ती आपल्याला जाणवत असते. अनेक प्रकारचे संकट आणि विघ्न हे प्रत्येक कामामध्ये येत असतात. खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरी त्या कष्टाचं, मेहनतीचं आपल्याला मग फळ मिळत नाही. अशा समस्या आपल्या समोर येतात. त्यासाठीच मंगळ ग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी श्री गणेशाची पूजा जर आपण केली तर मंगळ ग्रह हा आपला आपोआपच स्ट्रॉंग होत असतो. आता जे प्लेटमध्ये स्वास्तिक काढलं आपण, त्यावरती जी डाळ ठेवली त्यावरती आता तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा हा तुपाचा असावा आणि त्यानंतर लांब वात किंवा फुलवातीचा लावला तरी चालेल आणि त्या डाळीवरती तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. त्यानंतर ही प्लेट उचलायची आहे, तुमच्या संपूर्ण घरातनं फिरवायची आहे. हॉल, किचन, बेडरूम संपूर्ण घरातून फिरवायची आणि देवघरासमोर तुम्हाला ठेवून द्यायची आहे. तिथे बसून तुम्हाला ऋणमुक्ती दारिद्र्य श्री गणेश स्तोत्रमचं तुम्हाला एकदा पठण करायचं आहे, एकदा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि एक माळ तुम्हाला ओम गम गणपते नमः या मंत्राची करायची आहे. ह्या सर्व सेवा झाल्या की त्यानंतर दिवा जर थंड झालेला नसेल तर मग जोपर्यंत थंड होत नाही तोपर्यंत तुम्हाला तो जळून द्यायचा. नंतर दिवा स्वच्छ उचलून तो परत तुम्ही घरामध्ये यूज करू शकता. जी डाळ आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गाय असेल त्या गाईजवळ जायचं आहे आणि त्या गाईला तुम्हाला ही जी डाळ आहे तर ती खाऊ घालायची आहे. गाईला ही डाळ खाऊ घालत असताना ओम गण गणपते नमः, ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. श्री गणेशाला प्रार्थना करायची आहे. असा हा प्रभावी उपाय आपल्याला या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय आहे, तुम्ही करून बघा, खूप चांगला फायदा तुम्हाला या उपायाचा बघायला मिळेल. सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी दूर होईल. श्री गणेशाची विशेष कृपा ही आपल्यावरती होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.